नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आपण चाचणी परीक्षेसाठी प्रश्नपत्रिकांचं स्वरूप कसं आहे हे प्रश्न पाहत आहोत. तर आज इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एकचे प्रश्न चाचणीला कशा प्रकारे येतात तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर तुम्हाला मंथन आणि Scholarshipसाठी भरपूर उपयुक्त असे व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. तारे टिंबटिंब असतात. आता कधी कधी तुम्हाला कंसायामध्ये पर्याय दिलेले असतात, कधी कधी पर्याय दिलेले नसू पण शकतात. तर आपला व्यवस्थित अभ्यास असला तर पर्याय दिले नाही तरीही आपल्याला योग्य उत्तर हे लिहिता येतं. तर तारे कसे असतात? स्वयंप्रकाशित असतात. पृथ्वीच्या पाण्याखालीही टिंबटिंब असते. काय असते? शिलावरण असते. पृथ्वीच्या पाण्याखालीही शिलावरण असते. लहान जलाशयाला टिंबटिंब असे म्हणतात. लहान जलाशयाला काय म्हणतात? तळे असे म्हणतात. प्रत्येक अन्न साखळीचा आधार टिंबटिंब असतात. काय असतात? प्रत्येक अन्न साखळीचा आधार वनस्पती असतात. आपल्या देशात टिंबटिंब वृत्तीला जास्त महत्त्व आहे. आपल्या देशामध्ये सहिष्णु वृत्तीला जास्त महत्त्व आहे. प्रश्न दुसरा आहे, जोड्या लावा अ गट आणि ब गट. पहा, प्रामाणिकपणा काय आहे? प्रामाणिकपणा आपल्याला निर्भय बनवतो. ध्वनिक्षेपकांवर बंदी, त्यामुळे काय होतं? ध्वनी प्रदूषण टाळणे. स्थितांबर शून्य ते तेरा किलोमीटर पर्यंतचा वातावरणाचा थर. आणि मॉम काय आहे? मंगलयान उपक्रम, मार्स ऑर्बिट मिशन. पुढे आहे प्रश्न तिसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. पृथ्वीवर ऋतुचक्र कशामुळे निर्माण होतात? एका वाक्यातलं उत्तर हे नेहमी पूर्ण वाक्यामध्ये द्यायचं आहे. तर पृथ्वीचा कललेला आस आणि पृथ्वीचे सूर्याभोवती फिरणे यामुळे पृथ्वीवर ऋतुचक्र निर्माण होतात. पुढे आहे हिमनदी म्हणजे काय? तर हिमाच्छादित प्रदेशात बर्फाचे जे थर असतात एकावर एक साचलेले, ते जमिनीच्या उताराच्या दिशेने सरकत राहतात, त्यालाच काय म्हणतात? हिमनदी असे म्हणतात. पुढे सहिष्णुता म्हणजे काय? तर पहा, सहिष्णुता म्हणजे आपलेच म्हणणे खरे आहे असे न म्हणता समोरच्याचे मत ऐकून घेऊन त्यांचाही आदर करणे, याला काय म्हणतात? सहिष्णुता असे म्हणतात. नियम का तयार करावे लागतात? तर रोजच्या व्यवहारामध्ये शिस्त निर्माण होण्यासाठी नियम तयार करावे लागतात. पुढे आहे प्रश्न चौथा, चूक की बरोबर लिहा. एकता आपले जीवन समृद्ध करते, अगदी बरोबर आहे. हत्ती व सिंह हे फक्त ध्रुवीय प्रदेशात आढळतात, हे बरोबर आहे का? नाही, चूक आहे. ध्रुवीय प्रदेशात हे पांढरे अस्वल आढळते, हत्ती आणि सिंह उष्णकटिबंधामध्ये आढळतात. चंद्र स्वयंप्रकाशित आहे, चूक आहे. चंद्राला कोणापासून प्रकाश मिळतो? सूर्यापासून प्रकाश मिळतो. पुढे पौर्णिमा ते अमावस्या हा शुक्ल पक्ष आहे, चूक आहे. पौर्णिमा पौर्णिमा ते अमावस्या कोणता आहे? कृष्ण पक्ष म्हणतात पौर्णिमा ते अमावस्येच्या कालावधीला. पुढे आहे प्रश्न पाचवा, थोडक्यात उत्तरे लिहा. गुरुत्वाकर्षण म्हणजे काय? तर खगोलीय वस्तूंमध्ये एकमेकांना स्वतःकडे खेचण्याची म्हणजेच आकर्षित करण्याची जी शक्ती असते या शक्तीलाच काय म्हणतात? गुरुत्वाकर्षण असे म्हणतात. यानंतर पर्यावरण रक्षणासाठी नियम का करावे लागतात? तर पहा, पर्यावरण रक्षणासाठी सुद्धा नियम करावे लागतात, कारण आपण अनेक बाब बाबींसाठी निसर्गावर अवलंबून असतो. आपल्या अनेक बा अनेक गरजांची पूर्तता निसर्गामुळे होत असते. म्हणून आपल्यानंतर येणाऱ्या पिढ्यांनाही नैसर्गिक साधन संपत्ती पुरली पाहिजे, त्यासाठी आपण तिचे जतन केले पाहिजे, ती काळजीपूर्वक वापरले पाहिजे. यासाठी पर्यावरण रक्षणासाठी सुद्धा नियम करण्याची गरज असते. यानंतर पुढे आहे प्रश्न सहावा, तर पुढील तक्ता पूर्ण करा. महत्त्वाच्या सार्वजनिक सेवा व तुम्हाला ज्या सेवा माहीत आहेत त्या इथे लिहायच्या आहेत. आता इथं उदाहरण म्हणून मी असं लिहिले महत्त्वाच्या सार्वजनिक सेवा. इथे तुम्हाला दुसरं सुद्धा का कोणत्याही प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो, जसं सार्वजनिक वाहतुकीच्या सुविधा किंवा सूर्यमालेतील ग्रह. या पद्धतीने कोणताही प्रश्न आला तरीही तिथे तुम्हाला त्याची नावं लिहिता यायला पाहिजे. उदाहरणार्थ महत्त्वाच्या सार्वजनिक सेवांमध्ये कोणत्या येतील? आरोग्यविषयक सेवा येईल, यानंतर रस्त्याच्या सेवा सुविधा येईल, यानंतर दवाखाने, हॉस्पिटल, यानंतर शिक्षणाच्या सेवा किंवा शाळा. या पद्धतीने तुम्ही इथे ज्या सार्वजनिक सेवा आहेत त्या लिहू शकता. तर पहा, या पद्धतीने परिसर भाग एकचे नमुना प्रश्न जे आहेत आपण ते पाहिलेले आहेत. तर याच्यासाठी तुम्हाला जे पाठ आहेत त्यांचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. कोणत्याही पाठावरचा रिकाम्या जागा असेल, एका वाक्यातली उत्तरे असतील, चूक की बरोबर असेल, जोड्या लावा असेल किंवा थोडक्यात उत्तरे द्या, हे सगळं तुम्हाला व्यवस्थित लिहिता आलं पाहिजे. यासाठी प्रत्येक पाठ काळजीपूर्वक वाचायचा आहे. महत्त्वाच्या मुद्द्यांना, महत्त्वाच्या शब्दांना अंडरलाईन करायला शिका, हायलाईट करायला शिका आणि पाठ व्यवस्थित वाचून प्रश्नांचा सराव करा. व्हिडिओला लाईक करायला कोणीही विसरू नका. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण परिसर भाग दोनचे कशा प्रकारचे प्रश्न चाचणी परीक्षेसाठी असतात हे पाहणार आहोत.